श्रोतेहो नमस्कार. आज आपण आकाशवाणीमध्ये आमंत्रित केलेलं आहे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अरुण पुंजाजी कडू पाटील यांना. तर कडू पाटील, आपलं मनपूर्वक स्वागत आकाशवाणीच्या मुलाखतीत.
धन्यवाद.
तुमचा जन्म जो आहे तो एकोणीसशे पन्नास म्हणजे स्वातंत्र्यानंतर झालेला. स्वातंत्र्यानंतर देशासमोर खूप मोठी आव्हानं होती त्या काळामध्ये आणि अशा काळामध्ये तुमचा जन्म झाला आणि सात्रळ जे आहे राहुरी तालुक्यामधलं छोटंसं खेडेगाव, तर तत्कालीन जी परिस्थिती होती किंवा कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणा किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी, या सर्व गोष्टी ज्या होत्या त्या कशा पद्धतीने होत्या?
एकोणीसशे पन्नास नंतर म्हणजे स्वातंत्र्याच्या प्र प्रजासत्ताक दिनाच्या नंतरच्या या सर्व कालावधीत म्हणजे आजतागायतच्या कालावधीत मी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षाचा कालावधी हा काही छोटा नाही आहे एका व्यक्तीच्या दृष्टीने किंवा नागरिकाच्या दृष्टीने.
हं. बरोबर. हो हो. हं, हं. बरोबर.
भरपूर मोठा कालावधी मला पाहायला मिळाला आणि हा कालावधी जवळजवळ आम्ही चार पिढ्या जवळून पाहिल्या.
हं, हं.
म्हणजे अगदी घरातलं उदाहरण जर दिलं तर घरातल्या चार पिढ्या मी जवळून पाहिल्या आणि त्याचबरोबर सामाजिक कार्य करताना किंवा शैक्षणिक कार्य करताना किंवा इतरही क्षेत्रात काम करताना, उदाहरणार्थ अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कार्य करताना समाजात फार मोठा अनुभव मला मिळाला.
हं. बरं. हं, हं.
म्हणजे हा अनुभव अनेक अर्थाने मला व्यक्तिमत्व घडवण्यासाठी उपयुक्त ठरला.
हं, हं, हं.
त्या दृष्टीने मी ही सगळी क्षेत्र महत्त्वाची अशीच समजतो.
बरोबर. तुमचं शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये एक मोठं काम आहे. गेली जवळपास पन्नास वर्ष तुम्ही या सर्व क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पदावरती वेगवेगळ्या ठिकाणी काम करताय. तर ही जी काही जडणघडण जी झाली तुमची, ती ती कशी झाली, त्याची सुरुवात कशी झाली, नंतर पुढं कसा तुम्हाला वारसा वगैरे मिळत गेला, कोणाच्या तालमीमध्ये तुम्ही घडलात?
वारसा जर म्हटलं तर मला सुदैवाने घरातच खूप मोठा वारसा मिळाला.
बरं.
वडील स्वातंत्र्य सैनिक होते.
हं, हं.
त्यानंतर ते कम्युनिस्ट पक्षाचं राजकारण करायला लागले आणि नंतर शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा त्यांनी फार मोठं योगदान दिलं.
बरं. बरं.
व्यक्तिगत पातळीवर त्यांनी स्वतः पुढाकार घेतलेल्या अनेक संस्था अशा होत्या की त्यांचा विकास त्यांनी घडवून आणला.
हं.
ते घडवून आणण्यात फार मोठे कष्ट त्यांनी घेतले आणि त्याचबरोबर त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीत काम केलं ना, डॉक्टर दाभोळकर, निळूभाऊ किंवा डॉक्टर लागू एक तो अशा व्यक्तींबरोबर ते महाराष्ट्रभर फिरले.
हं, हं, हं. बरं. हं.
त्यावेळेस वर्गणी गोळा करायची होती त्या कामासाठी आणि हा वारसा राजकीयदृष्ट्या मला मिळाला. जे व्यक्तिगत पातळीवर वडील म्हणून तर संस्कार झालेच, पण त्याचबरोबर सहकार क्षेत्राचं सुद्धा मला फार जवळून लहानपणापासून विद्यार्थी दशेपासून अवलोकन करता आलं.
बरोबर.
त्याचं कारण वडीलच होते, कारण ते पूर्णपणे सहकारात कार्यरत होते.
बरं. बरं. हं.
गावच्या सोसायटीपासून तर साखर कारखान्यांच्या राजकारणापर्यंत.
बरं.
त्याच्यामुळं तोही मोठा हे मला संस्कार मिळाले.
बरं.
हे संस्कार मिळताना सगळ्यात महत्त्वाचं जे माझ्या दृष्टीने घडामोड घडली ती रयत शिक्षण संस्थेच्या दृष्टीने.
बरं.
आपणा सर्वांना माहिती आहे की कर्मवीर भाऊराव पाटील तथा अण्णा यांनी स्थापन केलेली रयत शिक्षण संस्था आज जवळजवळ सहाशे शाखांमध्ये तिचा विस्तार झालेला आहे सोळा जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या.
बरोबर.
आणि या रयतमध्ये वडील काम करत होते.
बरं.
योगायोगाने नंतर मी सुद्धा माझी विद्यार्थी असेल म्हणून किंवा वडिलांच्या बरोबरच अनेकांचा परिचय झाल्यामुळे शंकररावजी काळेसाहेब किंवा रावसाहेब शिंदे हे अगोदर रयत शिक्षण संस्थेमध्ये मोठ्या पदांवर पदाधिकारी म्हणून होते.
हं, हं. हं, हं.
त्यांनी मला हेरलं असं म्हणता येईल किंवा माझ्या दृष्टीने त्यांनी फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आणि त्याच्यातूनच मी जवळजवळ तेवीस वर्ष रयत शिक्षण संस्थेच्या पाच विभागापैकी उत्तर विभाग जो आहे आपला चार जिल्ह्यांचा, नगर, बीड, नंदुरबार, धुळे आणि नाशिक, या चार जिल्ह्यांची जी विभागीय आमची सल्लागार समिती असते तिचा मी तेवीस वर्ष अध्यक्ष होतो.
बरोबर. हो. हं, हं. हं, हं, हं.
तो अनुभव मोठा मला मिळाला.
नक्कीच. आता कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करायचं झालं तर आपल्या विचारांची बैठक पक्की करावी लागते आणि विचारांची बैठक एकतर अनुभवांमधून पण मिळते आणि वेगळं पुस्तक वाचन असेल, ज्येष्ठांचं मार्गदर्शन असेल, ह्या सर्व गोष्टींमधून मिळतं. लहानपणापासून तुम्ही अनेक व्यक्तींना पाहिलं असेल जवळून, वडिलांसोबत तुम्ही ज्या ज्या ठिकाणी गेला असेल तुम्हाला चांगल्या व्यक्तींचा सहवास लाभला. तर याच्यामध्ये तुमची वैचारिक बैठक चांगली पक्की होण्यामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे असं तुम्हाला वाटतं?
दोन गोष्टी आहेत की कामाच्या स्वरूपातून जे जे आपल्याला अनुभव मिळतात त्या त्या व्यक्तींच्या बरोबर, थोर व्यक्तींच्या बरोबर काम करताना तिथेही तुमची वैचारिक बैठक तयार होतेच.
बरोबर. हं, हं.
वाचनातून वगैरे तर आहेच, परंतु माझ्या दृष्टीने रयत शिक्षण संस्थेमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये काम करताना अनेक थोर मोठ्या व्यक्तींचा मला सहवास लाभला.
बरं. हं, हं.
म्हणजे ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कम्युनिस्ट नेते असतील, कॉम्रेड डांगेंसारखे किंवा राजेश्वरराव, कॉम्रेड सरदेसाई वगैरे ही जी मंडळी होती यांना फार खूप जवळून मला पाहता आलं.
बरं.
आणि त्याचबरोबर N D Patil sir, Raosaheb Shinde या दोन व्यक्ती रयत शिक्षण संस्थेमध्ये मी त्यांच्या नेतृत्वाखालीच सगळं काम केलं.
बरोबर.
आणि त्याचबरोबर शंकररावजी काळे, शंकररावजी कोले साहेब ही मंडळीसुद्धा त्यावेळेस होतीच, त्यांच्याही बरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. त्याच्यामुळं वैचारिक बैठक होण्याच्यासाठी वेगळं काही मला काय करावं लागलं नाही किंवा फार अगदी कुठे तालीम घ्यावं लागली किंवा त्याच्यासाठी प्रशिक्षण घ्यावं लागलं अशातला तर भाग नसतोच.
हं, हं. हं, हं. अनुभवानं ते मिळत गेलं.
अनुभव इतकं जबरदस्त अनुभव मिळाले.
पुस्तक वाचनामध्ये कोणाची पुस्तकं तुम्हाला जास्त आवडतात किंवा असं काही जास्त वाचन त्या पुस्तकांत झालंय?
पुस्तकाची वाचनाच्या बाबतीत एक सांगितलं पाहिजे की मला नॉन फिक्शन वाचायला आवडतं आणि जे वैचारिक जे असेल तिथे मी जेवढं वाचायची संधी मिळेल तेवढं वाचतो.
बरं. बरं.
म्हणजे दाभोळकरांचं लिखाण असेल, डॉक्टर आह साळुंकेंचं लिखाण असेल किंवा विवेकानंदांवर दाभोळकरांचे बंधू देवदत्त दाभोळकर त्यांचे जे वेगळ्या अँगलनी त्यांनी विवेकानंद पाहिले आणि ते पुस्तक जे लिहिलं ते त्याच्यातून खूप मोठं मोठी जडणघडण माणसाची होऊ शकते. अशा प्रकारचे अनेक पुस्तकं, अनेक लेखक कितीतरी सांगता येतील. उत्तमराव कांबळे ते आहेत. असे अनेक लेखक त्यांच्या वाचनातून निश्चितपणे मी घडत गेलो.
आता आजच्या तरुण पिढीचा जर आपण विचार केला किंवा सोशल मीडिया किंवा आता मोबाईलचा जमाना आहे एकविसाव्या शतकामध्ये, तर कुठेतरी वाचन कमी पडतं आणि त्यामुळे त्यांची वैचारिक बैठक तयार होत नाही रील्स किंवा हे व्हिडिओज वगैरे ह्या गोष्टीमुळं, आणि जो काही विद्यार्थी आहे तो परिपक्व होत नाही. तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय सांगू शकाल वाचनाबाबत?
फार भयावह परिस्थिती आहे. सोशल मीडियाचं अतिक्रमण किंवा त्याचा जो दबाव आहे आज तरुण पिढीवर, तो दबाव बाजूला काढणं इतकं सोपं नाही. म्हणजे या अगोदर टी व्हीच्या याच्यावर माणसं त्याच्या खाली दबलेली होती.
हो.
आता सोशल मीडियाचं तर इतकं प्रचंड दडपण आहे नव्या पिढीवर, त्याच्यातून बाहेर कसं काढायचं हा मोठा प्रश्न आहे. त्याचा प्रश्न असा आहे की त्याला समांतर तुम्हाला वाचन द्यावं लागेल.
बरोबर.
परंतु वाचन देताना आज अशी परिस्थिती की रील्स पाहण्यातली जी मानसिकता आहे किंवा त्यातली जी सायकोलॉजी आहे, म्हणजे काही सेकंदाचा रील्स पुढे सरकतो आणि त्याच्यात माणूस एका रीलमध्ये तो जास्त गुंततच नाही, पेशन्स राहिले नाही.
पेशन्स राहिले नाही,
आणि त्याच्यामुळं वाचनाची जी बैठक तयार व्हायला पाहिजे ती बैठकच तयार व्हायला तयार नाही. पण एक मात्र निश्चित आहे की मी समजा हे सगळं सुचवत असेल, परंतु मीच जर समोर माझ्या मोबाईल घेऊन बसत असेल आणि रील्स पाहत असेल तर माझ्या घरातच फार लांब जायची गरज नाही ना.
बरोबर,
माझ्या घरातले नातू असतील, त्या त्याच्या आधीची म्हणजे मुलं पुतणे काय जे असेल पिढी तुमच्या नंतरची, तिच्यावर तुम्ही काय संस्कार करणार, असं आहेच ना. तेव्हा स्वतःपासूनच ती सुरुवात करावं लागेल प्रत्येकाला, नुसती चर्चा करून उपयोग नाही.
तुम्ही एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव तुम्हाला जिल्हा परिषदेचं नेतृत्व करायला संधी मिळाली आणि त्यामध्ये तुम्ही अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामं पण केली, तर तो कार्यकाळ कसा राहिला, कसा होता?
ब्याण्णव ते सत्त्याण्णव हा माझा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा कालावधी होता. आणि महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्याचा जर विचार केला तर माझ्यासारखे अनेक अध्यक्ष, माझ्यासारखे अनेक म्हणण्यापेक्षा जवळजवळ सगळे जिल्हा परिषद अध्यक्ष त्या काळातले जे पवार साहेबांनी आणि इतर नेत्यांनी निवडले होते महाराष्ट्रभर, ही सगळी एक फळी वेगळीच तयार झालेली होती. म्हणजे तरुणांची फळी म्हणता येईल किंवा नवीन पदाधिकाऱ्यांची फळी म्हणता येईल. आणि ही फळी वैशिष्ट्यपूर्ण अशी होती की आमदार खासदार हे त्यांच्या त्यांच्या राजकारणात व्यस्त असतात, त्यांच्या राजकारणाच्या प्रायोरिटीज किंवा त्या हे वेगळं असतं. परंतु जिल्हा परिषद अध्यक्षाला मात्र सूक्ष्म पातळीवर ज्याला म्हणता येईल आपल्याला, गाव पातळीवर त्याला काम करावं लागतं.
ग्रामीण भागातले प्रश्न मुख्य असतात.
ग्राम ग्रामीण भागातले प्रश्न समजून घ्यावे लागतात. मग ते पाणी योजना असतील, इतर कुठलीही कामं असतील, म्हणजे गटार व्यवस्था जरी असली किंवा लाईटची व्यवस्था असली, इतक्या सूक्ष्म पातळीवर हे काम चालू असतं.
आणि त्या परिप्रेक्ष्यात मला खूप काम करण्याची संधी मिळाली. हे काम करताना जिल्हा परिषदेचं म्हणजे एका बाजूला पदाधिकाऱ्यांच्या बरोबर सहकार्य त्यांचं घेणं आणि दुसऱ्या बाजूला I S अधिकारी म्हणजे प्रशासनातील I S अधिकारी किंवा इतर अधिकारी यांचंही सहकार्य घेणं, याचा समन्वय घडून जिल्हा परिषद अध्यक्षाचं काम जे असतं ते ने नेतृत्व देण्याचं असतं. आणि ते नेतृत्व द्यायला जर जिल्हा परिषद अध्यक्ष कमी पडला तर मात्र फसगत होते.
बरोबर.
पण ती फसगत मी माझ्या बाबतीत होऊ दिली नाही आणि जिल्ह्यातल्या नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, सदस्यांनी जो विश्वास टाकला, त्याला पाच वर्ष मी पुरेपूर त्याचा न्याय देऊ शकलो.
नक्कीच.
ही मी निश्चित समाधानाची बाब समजतो.
म्हणजे त्या काळामध्ये खरं तर जिल्हा परिषद सलग पाच वर्ष राज्य पातळीवरचे विविध सर्वोच्च पुरस्कार सुद्धा मिळाले आणि एकोणीसशे ब्याण्णव हे असं वर्ष होतं की ज्यामध्ये पाणी टंचाईचा मोठा एक प्रश्न आपल्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये जाणवत होता, तो कशा पद्धतीने सोडवला?
तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये मी आधी सदस्य नव्हतो, सरळ सरळ अध्यक्षपदावरच मी विराजमान झालो. आणि त्याच वर्षी पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न तयार झाला होता. आणि माझ्या आठवणीप्रमाणे सहा मे एकोणीसशे ब्याण्णव या रोजी मग आम्ही त्याच्या अगोदर पवारसाहेब तत्कालीन संरक्षण मंत्री होते, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी दिल्लीला गेलो.
बरं.
आणि त्यांनाही आमच्या जाण्याच्या अगोदर हे कळालं होतं की खूप मोठ्या प्रमाणावर टँकरची संख्या वाढते, टँकरची संख्या आणखीनही वाढण्याची शक्यता वगैरे, ते सगळी चर्चा आमची त्यावेळेस झाली. मी सहजपणे त्यांना असं म्हटलो की बाबा तुम्ही नेता म्हणून जर नगरला येऊ शकत असाल तर एखादा मेळावा अशा पद्धतीने आपण घेऊयात की पाणी टंचाईच्या दृष्टीने काय करता येईल आणि ज्यात जे टँकर्स चालू आहेत त्याचं नियोजन व्यवस्थित करण्यासाठी तुमचं मार्गदर्शनही आम्हाला लागेल.
बरोबर.
आणि हे सांगितलं पाहिजे की त्या वर्षी जवळजवळ साडेचारशेच्या वर टँकर्स आम्ही चालवले. पण आता आपल्याला सांगितले पाहिजे की अनेक ठिकाणी टँकर्सच्या बाबतीत महापालिका क्षेत्र असेल किंवा कुठलंही क्षेत्र असेल, जिल्हा परिषदसुद्धा त्याला अपवाद नाही, अनेक तक्रारी टँकर्सच्या बाबतीत येत असतात.
बरोबर.
परंतु त्यावेळेला मी आत्मप्रौढी म्हणून नाही, परंतु एक इतिहास म्हणून सांगेल की एवढ्या टँकर्सचा चालू असतानासुद्धा आम्ही साधी तक्रारसुद्धा कुठल्याही पद्धतीची येऊ दिली नाही.
नक्कीच.
ही आमच्या दृष्टीने अभिमानाची बाब त्यावेळेस होती.
तुम्ही खरं तर गेली तेवीस वर्ष जो रयत शिक्षण संस्थेचा उत्तर विभागाचे सल्लागार समितीमध्ये तुम्ही काम करताय आणि संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून सध्या सध्या आता तुमच्याकडे धुरा आहे. रयत शिक्षण संस्थेचा विचार केला तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी अण्णांनी जी छोटंसं रोपटं लावलं होतं त्याचं आज महावटवृक्षात रूपांतर झालं आहे आणि गावामध्ये वाड्या वस्त्यांवरती रयतच्या शाळा पोहोचलेल्या आहेत. तर तेवीस वर्षामध्ये तुमचा कामाचा अनुभव कसा राहिला आणि नाविन्यपूर्ण काय काय गोष्टी तुम्हाला करता आल्या?
मला नेतृत्व तर भरपूर मिळालं, नेत्यांची साथ तर भरपूर मिळाली. रावसाहेब शिंदे असतील किंवा मागा उल्लेख केल्याप्रमाणे एन डी पाटील सर असतील, ही सगळी मंडळी, काळेसाहेब वगैरे.
हो.
तर याच्यात मला करण्याजोगं फार वेगळं होतं असं नाही, परंतु तरीसुद्धा अनेक गोष्टी मी नव्याने करू शकलो.
बरं.
म्हणजे एक साधं उदाहरण मी आपल्याला सांगेल की आम्ही एक पदाधिकारी या नात्याने एखाद्या शाखेवर काही कामानिमित्त गेलो, काही एखादं उद्घाटन असेल किंवा काही उपक्रम त्याची सुरुवात असेल किंवा आणखी काही इमारतीचं उद्घाटन असेल किंवा असं काहीतरी निमित्ताने जर शाखेवर गेलो तर शाखेवरचे अनेक भौतिक प्रश्न आम्हाला समोर यायचे. शाखा प्रमुख किंवा ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी नागरिक या समस्या मांडायचे आणि एखाद्या खोलीची साधी दुरुस्ती जरी करायची म्हटलं तर ती करण्यासाठी आमच्याजवळ काहीच नव्हतं.
हं, हं.
आर्थिक पाठबळ अक्षरशः काहीच नव्हतं. रयत शिक्षण संस्था आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकांनी दिलेल्या देणग्यावर किंवा लोकांनी जागा दिल्या, लोकांनी इमारती उभ्या करून दिल्या गावगावच्या, परंतु त्याच्यानंतरची जी परिस्थिती आज होती ती अशी होती की एक साधं कुठं वीट जरी लावायची म्हटलं तर त्याच्यासाठी पैशाचं पाठबळ नव्हतं.
हो.
ते सर्वप्रथम मी ते काम केलं की ते पाठबळ उभं करण्यासाठी संस्था अंतर्गत काही निधी उभारण्याचं ठरवलं. त्याचबरोबर एन डी सर आणि आम्ही एकत्र बसून माजी विद्यार्थी शाखा शाखांवरचे जे आहेत, जे कर्तबगार विद्यार्थी आहेत, जे आयुष्यात काही ना काही त्यांनी यश मिळवलेले आहे, ते दिप्यमान यश मिळ यश मिळवलेले आहे, कोणी उद्योजक झालं, कोणी अमेरिकेला गेलं किंवा आणखी कोणी ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडून पैसा मागण्याचं कामसुद्धा एक वेगळ्या पद्धतीने आम्ही केलं.
हं, हं. बरोबर. बरं.
अशा पद्धतीनं पैशाचं पाठबळ, आर्थिक पाठबळ सगळ्यात महत्त्वाचं असल्यामुळं ते देण्या ते उभं करण्यात मी निश्चितच यशस्वी झालो.
बरं.
कर्मवीर निधीच त्याचं नाव ठेवलं होतं आम्ही त्यावेळेस. कर्मवीरांचे चिरंजीव आप्पासाहेब पाटील त्यांचा सत्कार आम्ही या विभागात घडवून आणला. ते कोणीच ते लक्षात घेतलं नव्हतं की आप्पासाहेब पाटील म्हणून ते होते, त्यांचा सत्कार काही ना काही निमित्ताने केला पाहिजे. आणि तो सत्कार करताना त्यांना थैली द्यायची किंवा असं काहीतरी काम करायचं, त्यातूनच तो हा विचार पुढं आला आणि ते थैलीचा विचार बाजूला राहिला, संस्थेसाठीच निधी उभं करण्याचं काम आम्ही त्यावेळेस सुरू केलं.
बरं. जेणेकरून ज्या नवीन शाखा आहेत त्यांची भौतिक सुविधा त्या माध्यमातून उभा करता येईल.
हो हो इमारती वगैरे.
आता कुठल्याही संस्थेमध्ये काम करायचं झालं आणि त्यातल्या रयत शिक्षण ही एक मोठी संस्था आहे, आशिया खंडातली मोठी संस्था मानली जाते. याच्यामध्ये बऱ्याचदा वादविवादाचे प्रसंगसुद्धा वेगवेगळ्या निर्णयाच्या माध्यमातून होत असतात किंवा विशेषतः बदल्यांच्या बाबतीत हे हे प्रकरण आपल्याला बऱ्याचदा पाहायला मिळतात. तर तुम्ही कार्यरत असताना हे जे काही शिक्षकांच्या नेमणुका किंवा बदल्या असतील हे विषय कसे हाताळले?
तो तसा आम्ही फार साध्या पद्धतीने या विषयाकडे पाहत होतो.
बरं.
त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रेस्टीज इश्यू ज्याला म्हणतो आपण, कोणीही व्यक्तिगत पातळीवर प्रतिष्ठापणाला लावली तर घोटाळे वाढतात.
बरोबर.
म्हणजे निवडीच्या बाबतीत असेल, माझाच कॅन्डिडेट घेतला पाहिजे, माझ्याच गावचा घेतला पाहिजे, माझ्याच भावकीतला घेतला पाहिजे वगैरे अशी जी हट्ट असतात ते असतात, ते व्यक्तिगत पातळीवरचे असतात नाही असं नाही.
बरं.
परंतु सुदैवाने आमची जी कमिटी होती म्हणजे अगोदर सिलेक्शन साताऱ्याला केलं जायचं आणि साताऱ्याला सगळे उमेदवार जायचे.
बरं.
परंतु एन डी सरांनी विकेंद्रीकरण कारभाराचं करण्याच्या दृष्टीने हे सगळे अधिकार विभागीय पातळीवर दिले आणि माझ्या सुदैवाने विभागीय पातळीवर ही जी सगळी नेते मंडळी होती, म्हणजे मी त्यांच्या पुढे काही कोणीच नव्हतो, खूप ज्युनियर किंवा त्यां ते खूप मला ज्येष्ठतम नेते असे होते, म्हणजे ते बाजूला बसलेले आणि मी मध्ये बसलेलो.
हं, हं.
हा जो सीन त्यावेळेसचा आमचा होता त्याच्यामध्येच आमच्या यशाचं रहस्य होतं की निवडीच्या बाबतीत अंतिम शब्द ज्याचा कोणाचा असेल, काळेसाहेब असतील, रावसाहेब शिंदे असतील किंवा आणखी कोलेसाहेब असतील, त्यांचा अंतिम शब्द असायचा.
बरोबर.
त्याच्यामुळं एखादा वादाचा विषय जर झाला तयार तर त्यांच्यापैकी कोणी जर निवाडा दिला तर बाकीचे सगळे आम्ही ऐकायचो.
बरोबर.
त्याच्यामुळं फारसं त्याच्यात ताणाताणी झाली नाही. आणि बदल्यांच्या बाबतीतसुद्धा मी असं करायचो की दोन बैठका आम्ही विभागीय पातळीवर घ्यायचो आणि बदल्यांच्या बाबतीत काही तणाव येऊ नये म्हणून सगळ्या सदस्यांना, म्हणजे जे जनरल बॉडीचे सदस्य असतील किंवा इतर सदस्य असतील त्यांना या विभागातले त्यांना एकत्रित करायचं, शाखा प्रमुखांना किंवा इतर लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित करायचं आणि त्यांच्याकडून सगळ्या सूचना घ्यायच्या, त्याच्यातून तो बदल्यांचा मेमो करायचा.
बरोबर.
त्याच्यामुळे व्यक्तिगत पातळीवर कोणाला दुखावण्याचा प्रश्नच येत नव्हता.
नक्कीच. खरं तर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना असे काही विषय असतात की ज्याच्यामध्ये लोकांना काय अपेक्षित आहे किंवा लोकांना काय आवडतं ह्याच्यावरती काम करण्यात किंवा त्या विषयांना हाताळण्यातच बऱ्याचशा नेत्यांचा कल असतो. अंधश्रद्धा निर्मूलनचं काम जे जर पाहिलं तर ते थोडंसं वेगळं आहे. लोकांना जनजागृती करण्याचं स्वरूपाचं काम आहे, प्रबोधन करण्याचं काम आहे. तर अशा क्षेत्रामध्ये तुम्ही हात घातला आणि अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये काम केलं, तर हे असं का करावं वाटलं तुम्हाला?
नाही, काय आलं की वडील थकले, वयोमानाप्रमाणे त्यांनी जरा फिरती कमी केली होती आणि त्या दरम्यान दाभोळकरांचे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचे दौरे जिल्ह्यात चालू असायचे आणि त्याच्यातूनच योगायोगाने माझा त्यांचा परिचय वाढला आणि या घनिष्ठ परि परिचयातून त्यांनी सरळ सरळ वडिलांच्या नंतर माझ्यावर जबाबदारी ती टाकली.
बरं. बरं. हं.
त्यांना ते हे लक्षात आलं की आमची कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा फार धार्मिक वादात न पडणे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी डोळे झाकून ती जबाबदारी माझ्यावर टाकली. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करताना समाजात एक चित्र असं आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणजे धर्मविरोधी किंवा फक्त हिंदू धर्मविरोधी अशा प्रकारचं पक्की गाठ लोकांच्या मनात बसलेली आहे.
हं, हं, हं. बरं.
तर मी कुठेही काम क त्या त्या संदर्भात काम करायला जाताना आधी हे सांगतो की डॉक्टर दाभोळकरांचा धर्माला विरोध नव्हता, तो धर्मातील बुवाबाजीला विरोध होता.
बरं. हं, हं.
त्याच्यामुळं तो फार मोठा कटू प्रसंग कधी माझ्या वाट्याला आले नाहीत. माझ्या आधीच्या पिढीला मात्र, म्हणजे N D Patil sir, Kadu Patil, Nilu Phule, doctor Lagu यांनी शनी मंदिराच्या चौथऱ्यावर स्त्रियांना प्रवेश देण्याच्या बाबतीतला जो प्रश्न हाताळला होता त्यातून जिल्ह्यात फार मोठी खळबळ माजली होती आणि लोकांचा गैरसमजही खूप वाढला होता. तो त्यावेळेस तो थांबला योगायोगाने.
बरं.
नंतर काही ठिकाणी पशुहत्या म्हणजे बोकडांचे बळी देण्याचे, हा यात्रेच्या वेळेस जे बळी देण्याचा प्रकार असतो त्याही विरोधात माझ्या अगोदर बाबा आरगडे असतील किंवा N D sir, doctor Dabholkar यांनी काम केलेलं होतं.
हो हो यात्रेच्या जत्रेच्या निमित्तानं. हां हां. हं, हं.
त्याच्यामुळे त्या कटू याच्यात मला फारसं जायच्या नंतर प्रसंग आला नाही.
आता तुम्ही सात्रळ, तालुका राहुरी या छोट्याशा गावामधून आलात आणि पार्श्वभूमी सुद्धा तुमची शेतीशी संबंधित आहे. तर शेती आणि शेतकऱ्यांशी अनेक प्रश्न तुम्ही हाताळलेत, अनेक आंदोलनं त्यामध्ये केली. शरद जोशी यांच्यासोबतचं शेतकरी संघटनेचं आंदोलन असो किंवा वेगवेगळे विषय असो, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, दुग्ध व्यावसायिकांचे आहेत, शेतमालाचे आहेत. तर याच्यावरती तोडगा कशा पद्धतीने काढला जाऊ शकतो किंवा पारंपरिक आता शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानसुद्धा आलं आहे, तर त्या विषयाचे अभ्यासक म्हणून त्या विषयात अनेक वर्ष काम केलेला तुमचा अनुभव काय सांगतो?
शेतीच्या संदर्भात जर सांगायचं ठरलं तर फार दुर्दैवी परिस्थिती आज शेतीच्या बाबतीत आहे. म्हणजे मी विद्यार्थी दशेनंतर शेतीत आल्यानंतर एक सुबत्ता वेगळ्या काळात, त्या काळातली एक वेगळी सुबत्ता मला पाहायला मिळालेली आहे. म्हणजे मी बागायती एरियात असल्यामुळं ती सुबत्ता मला भंडारदरा धरणाच्या पाण्याखालची जी सुबत्ता आहे ती मी जवळून पाहिली वगैरे सगळं ठीक आहे.
हो,
परंतु आता म्हणजे धरण क्षेत्राच्या कालवा क्षेत्राच्या मध्ये काही पाणी पुरवठा किती केला तुम्ही किंवा काही जरी केलं तरी पीक जर व्यवस्थित नाही आलं, नैसर्गिक आपत्ती जर नाही आली आणि तिथून माणूस शेतकरी पुढे जातो, पुढे परत मार्केटिंगचा प्रश्न येतो.
बरं, बरोबर. शेतमाल, बाजारभाव.
आज बाजारभावाचा खूप मोठा गंभीर प्रश्न आज तयार झालेला आहे.
हं, हं, हं.
त्याच्यासाठी तोडगा म्हणून हे फार तो विस्तारित प्रश्न आहे की ऊसाच्या बाबतीत जे झालं ते महत्त्वाचं झालं, दुधाच्या बाबतीत झालं ते महत्त्वाचं असं झालं की शेतमालाची खरेदी जर ॲश्युअर्ड असेल किंवा समजा दूध आहे, दूध घेणारी दूध संस्था किंवा कोणी व्यावसायिक असेल तर त्याला एक स्थैर्य मिळतं.
हं, हं.
खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी एक चांगली व्यवस्था जर असेल, साखर कारखानदारी जी निर्माण झाली तिचा खूप फायदा मिळाला ना.
बरोबर.
ते त्याच्यातले अंतर्गत जे तोटे वगैरे ते असेल ते तो बाजूला प्रश्न ठेवू आपण, परंतु ऊस आणि दूध हे त्याचं फार मोठं उदाहरण आहे. आणि त्याच धर्तीवर जर उद्या तुम्हाला टोमॅटोच्या बाबतीत करता आलं, कांद्याच्या बाबतीत करता आलं, आता नाफेड करतोय पण ते काय त्याला फारसा अर्थ नाही. म्हणजे शेतमाल ॲश्युअर्ड भावात जर घेता आला, त्याची साठवणूक करता आली तो खूप मोठा प्रश्न सुटू शकतो.
तुमच्या अनुभवाच्या माध्यमातून अनेक प्रश्न तुम्ही हाताळलेले आहेत. आजची तरुण पिढी जर आपण विचारात घेतली, तुम्ही जवळपास चार पिढ्या पाहिल्यात, तर आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की कशा पद्धतीनं शैक्षणिक स्तरावर, सामाजिक स्तरावरती, राजकीय स्तरावरती त्यांनी काम केलं पाहिजे की जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने राज्यासाठी, देशासाठी काम करू शकतात?
आता प्रश्न असा आहे, प्रत्येक पिढी पुढच्या पिढीला हे ठरवतं, म्हणजे ती पिढी कशी बेजबाबदार आहे किंवा इतर दूषणं जी आहेत ती देऊ पाहतो.
बरं.
मी ती दूषणं पुढच्या पिढीला अजिबात देणार नाही, कारण प्रत्येक पिढीची आव्हानं किंवा प्रत्येक पुढचे पिढी पुढचे प्रश्न फार वेगळे असतात. म्हणजे मला आठवतं की आम्ही शेतीच्या संदर्भात अण्णासाहेब शिंदे केंद्रीय मंत्री असताना त्यांच्याशी चर्चा करण्याची ज्यावेळेस आम्हाला संधी मिळायची त्यावेळेस त्यांचं एक वाक्य ठरलेलं असायचं की बाबांनो, तुम्ही फार पुढच्या पिढीला फार मोठ्या संकटांना तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. पाण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर आज होतात तसे राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर सुद्धा वादविवाद होतील. आणि योग असा की त्यांचं जे प्रिडिक्शन होतं त्याच्याप्रमाणेच ते आज पाण्याचं आपण बघतो.
ते बरोबर. हं, हं.
तर या सगळ्या परिप्रेक्ष्यात तरुण पिढीच्या बाबतीत फार मोठी जबाबदारी मागच्याच पिढीला उचलावं लागेल त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी.
बरं. हं, बरोबर.
कारण सगळ्यात आधी त्यांचा अवेअरनेस जो आहे समाजाकडे पाहण्यात, समाजात प्रति त्यांचा दृ दृष्टिकोन आहे तो पाहण्याचा दृष्टिकोन किंवा राजकारणात काम करताना किंवा समाजात काम करताना या ज्या गोष्टी आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षणच एक प्रकारे देण्याची गरज आहे. आणि दुर्दैवाने आज ती परिस्थिती राहिलेली नाही किंवा ती सिस्टीम राहिलेली नाही.
बरं. हं, हं.
पूर्वी अनेक राजकीय पक्ष शिबिरं घ्यायची आणि त्या शिबिराच्या माध्यमातून त्यांना माध्यमातून सगळं शिकायला मिळायचं किंवा त्याचा दृष्टिकोनच त्या तरुणाचा बदलायचा. ती परिस्थिती आज राहिलेली नाही दुर्दैवाने. आणि वा मग काय होतं की तरुण पिढी वाहवत जाते, मग ती कशात वाहवत जाते याला काही घरबंद राहिलेलं नाही.
हं, हं, हं.
ती गणेशोत्सवाच्या निमित्ताने या दहीहंडीच्या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमाकडे वाहवल, इतर कुठल्या बाबतीत व्यसनाच्या बाबतीत असेल तिकडं वाहवेल, कारण व्यसनही आजकाल स्वस्त झालेत, दाराशी व्यसनं आलेली आहेत.
हो. हो, हो.
म्हणजे असे सगळे प्रश्न आहेत. तर याच्यात मागच्या पिढीनेच ती जबाबदारी उचलावी लागेल, केवळ नवीन पिढीला नावं ठेवून चालणार नाही.
नक्कीच. खरं तर खूप मोलाचा मार्गदर्शन आणि मोलाचा संदेश तुम्ही आमच्या श्रोत्यांना दिला आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले तुमचे अनुभव तुम्ही आकाशवाणीसोबत शेअर केले, सांगितले. तर तुमच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं कार्य असंच यापुढेही चालू राहो आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि राज्यातील जे काही वेगवेगळे घटक आहेत त्यांना तुमचं मार्गदर्शन असंच मिळत राहो. तुम्ही आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि मुलाखत आमच्या श्रोत्यांसाठी दिली, त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.